मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय कायदा आणि कायद्यातील तर्कसंगतता म्हणजे रॅशनलिझम. आता प्रश्न असा येतो की भाई माझं हे म्हणणं काय तर्काला धरून आहे, रॅशनल आहे? तर आहे बाबा, कारण का कायद्यातील तर्कसंगतता म्हणजेच कायदेशीर नियम आणि निर्णयातील तर्क म्हणजे तर्कशास्त्रावरती आधारित आहे की नाही, ते निष्पक्षता आहे की नाही, त्याचा अंदाज लावण्यावर लक्ष केंद्रित करतात आणि एका अर्थाने ते तर्कसंगत आहे की नाही हे सांगत असतात. कायद्याची निर्मितीच खास करून तो वापरात आहे हे मुख्य तत्व काय आहे, ज्यामध्ये निष्पक्षता, सुसंगतता आणि सामाजिक वैधता याचा विचार केला जातो, तेच कायदा तो तार्किक कायदा असं म्हटलं जाऊ शकतो. अत्यर्क आहे, काय माहिती काय होईल असं नसतं. पूर्वीचे म्हणजे कायद्याचा पाया म्हणून आपण म्हणू शकतो तर्कसंगतता आहे. कायदा बनण्याची प्रक्रिया जी झाली की कायदा वाजवी आणि प्रभावी आहे याची खात्री करण्यासाठी विविध प्रकारच्या तर्कसंगततेचा समावेश असतो. तर्कसंगत कायदा त्यामध्ये कायदेशीर अधिकार वैधतेसाठी स्थापित कायदेशीर नियम आणि प्रक्रियांवर अवलंबून असतात. मला वाटलं दे त्याला शिक्षा, उडव त्याचा हात. मला वाटलं ना, पूर्वी राजेशाहीच्या ह्याच्यामध्ये तर्कसंगतता नाही, त्याला त्याच्या मनावरती जर लागेल त्यानुसार त्यांनी निर्णय दिला. तार्किक काय? त्यामुळे अंदाज आणि पद्धतशीर प्रशासन सुनिश्चित होतं. तुम्ही प्रत्येक कुठेही नियम बघितलात, म्हणजे पूर्वीचं इंडियन पिनल कोड असेल, अर्थ भारतीय प्रक्रिया असेल, त्या प्रत्येक ह्याच्यात BNSS असेल, प्रत्येक ह्याच्यात कुठच्या आरोपाखाली कुठच्या आरोपीला गुन्हेगार सिद्ध झाल्यानंतर काय शिक्षा आहे ही नक्की आहे. कुठपासून कुठपर्यंत आहे, 3 वर्षापासून 10 वर्षापर्यंत असेल तर त्याला 14 वर्षाची शिक्षा नाही होणार. ज्या गुन्ह्याकरता जेवढी शिक्षा जास्तीत जास्त लिहिले त्याच्यापेक्षा जास्त मग तो गुन्हा वेगळा आहे, अन्यथा ती म्हणजे ते तार्किक विचार आहे, अतार्किक नाही. कायदेशीर तर्कसंगतीमध्ये तर्कसंगतता बहुतेकदा पूर्णपणे नैतिक तर्कांपेक्षा अधिक अंदाज असते, कारण ती स्थापित कायदेशीर तत्वे आणि सामाजिक नियमांना विस्तृतपणे संचावरती अवलंबून असेल, लिखित स्वरूपात असते. आणि तर्कसंगतची संकल्पना निष्काळजीपणे किंवा सबबी यासारख्या कायदेशीर संकल्पना समजून घेण्याच्या केंद्रस्थानी आहे. कुठची सबब नाही सांगतायत.
निष्काळजीपणा नाही करतायत, जे काय आहे ते समोर आहे. सामाजिक आणि मानसिक घटकांचा समावेश असलेले न्यायालयीन निर्णय तर्कसंगत मानले जातात, ते अनेक वर्षे टिकले पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की अनेक वेळा मी समजा निकाल दिलेला असेल आणि निकालाला तर्कसंगतता नसेल, बाबा मी काय बोलतोय आणि शेवटी निकाल काहीतरी वेगळाच दिला, तर वरच्या न्यायालयामध्ये त्या संदर्भात एक मोठं प्रश्नचिन्ह मारलं जातं की बाबा काय दिलंय, म्हणतोय का, निर्णय देतोय काय, निकाल देतोय का, तर्कालाच धरून नाही, मग तो उडवला जाऊ शकतो. आणि असे बरेचसे निर्णय असतात की जे डिटेलमध्ये दिले असतात, तर्कसंगतात लावलेले असतात की मी हा निर्णय का दिला, कशाला दिला, काय तर्कशास्त्राच्या आधारे दिला, मला असं का वाटतं आणि कुठच्या कुठच्या गोष्टीच्या आधारावर दिला. संपूर्ण जेव्हा तार्किक बैठक अधिक चांगली मांडली जाते त्यावेळेला तो निर्णय सहसा फिरवणं फार अवघड जातं, त्या विरोधात निकाल जाऊ शकत नाही. असे अनेक निर्णय काही जणांचे असतात की ज्याला पूर्ण बैठक असते, तार्किकदृष्ट्या पूर्णपणे ती व्यवस्थित निकाल दिला असो, अवघड जातं. त्यामुळे न्यायालयीन पूर्व पुनर्वालोकन जे होतं त्याला रिव्ह्यू म्हणतात, ज्युडिशियल रिव्ह्यू, त्यामध्ये तर्कसंगतता फार महत्त्वाची ठरते. कायदेशीर निष्पक्षतेपणाचं मूल्यांकन करण्यासाठी तर्कसंगत संबंध चाचण्या वापरल्या जातात, विशेषतः जेव्हा ते मूलभूत अधिकारांशी संबंधित असतात. तार्किक आहे की नाही, का मला वाटलं म्हणून दिला निर्णय, हे सगळं बघितलं जातं. यामध्ये अनेक आव्हानं असतात, राजकीय आव्हानं तर खास करून असतात, सांगायला नको. अनेक वेळा दोन्ही बाजू बरोबर वाटत असतात, असं पण कधी कधी गफलत होत राहते. पण सहसा कायद्यामध्ये तर्कसंगतता 100% तुम्हाला सापडेल. खास करून भारतीय कायद्यामध्ये तरी 100% आपल्याला जरा वाईटरित्या म्हणत आहे की वेळेला 99 गुन्हेगार सुटले तरी चालते, पण एक जो त्याला म्हणतो त्यांनी कुठलाही गुन्हा नाही केलाय अशा व्यक्तीला दंड होता कामा नये. म्हणजे 99 गुन्हेगार केले तरी हरकत नाही. म्हणजे जेवढी इतपत आपल्याकडे काय म्हणतात त्याला मोकळीक ठेवलेली आहे, कारण तार्किकदृष्ट्या पूर्णपणे संपूर्ण आधार बघितला जातो त्याला अटक केल्यानंतर गुन्हेगार ठरवताना. मला असं वाटतं कमी शब्दामध्ये तुम्हाला आज कायद्यातील रॅशनलिझम काय या विषयावर मी बोललो. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथे थांबतो. धन्यवाद.